नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गीतेवाडीची सत्यनारायणाची पूजा झाली. गेल्या वर्षी मला आणि सौरभला पूजेला बसायची संधी मिळालेली आणि Poojechi rangoliसुद्धा मी काढलेली. सो यावर्षी देखील रांगोळी काढण्याची संधी मला मिळाली. माहेरी असताना मी 2 ते 3 वेळाच रांगोळी काढली असेल. सासरी आल्यावर रांगोळी काढायची खरी प्रॅक्टिस झाली. 10वीच्या एक्झाम नंतरच्या सुट्टीमध्ये काहीतरी नवीन शिकायचं म्हणून मी आमच्या शेजारच्याच पल्लूताईकडे रांगोळीचा कोर्स लावला. तिने मला पुनेल कसं धरायचं, डॉट, गोपद्म, शंख कसे काढायचे ते इन डिटेलमध्ये शिकवले. त्याचा आज मला खूप उपयोग होतो आहे आणि त्यामुळेच मला रांगोळी काढण्यात कॉन्फिडन्स आला आहे. Thanks to पल्लूताई. लहान मुलं उत्सुकतेने मी रांगोळी कशी काढते ते बघत होते. रांगोळी काढून झाल्यावर एका लहान मुलीने स्वतःहून येऊन ताई रांगोळी छान काढली अशी कॉम्प्लिमेंट दिली. मला खूप छान वाटलं. मोठ्या काकांनी सुस्वागतम असे लिहिण्यास सांगितले. मग पप्पांनी सुस्वागतम असे खडूने लिहून दिले. मी कधीच असं रांगोळीने नाव लिहिलं नव्हतं, बट कॉन्फिडन्स होता आणि थोडी भीती देखील होती. सो मी नाव नीट लिहिलं. नंतर पप्पांनी रांगोळीमध्ये थोडे ॲडिशनल चेंजेस सांगितले, ते केले. माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण तुमच्या मुलांना, लहान बहिणींना, भावांना 10वीच्या किंवा इतर शाळेच्या सुट्टीमध्ये काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह शिकण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्याचा इन फ्युचर नक्कीच उपयोग होतो.